चाळीस ते पंचेचाळीस दिवसात भरघोस उत्पन्न मिळवून देणाऱ्या पिकाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल दिघे, Rahul Agro Remedies या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून विविध पिकांची माहिती आपल्याला वेळेवर मिळेल. तर कोणत्या पिकाबद्दल आज आपण बोलणार आहोत, तर ते पीक आहे शेतकरी मित्रांनो कोथिंबीर. कोथिंबीर या पिकाची लागवड केल्यानंतर चाळीस दिवसात ते हार्वेस्टिंगला येते. तर त्या पिकाची लागवड कधी करावी? आता या पिकाची लागवड वर्षभर होत असते, पण मे आणि जूनच्या लागवडींची शंभर टक्के शेतकऱ्यांचे दरवर्षीच्या अनुभवानुसार चांगले पैसे होतात. या पिकाची लागवड मे आणि जूनची ही पावसाळ्यात हार्वेस्टिंगला येत असते, जेणेकरून पावसाळ्यात बऱ्याचशा ठिकाणी पालेभाज्या येत नाही व अति पाऊस असल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी मालही खराब होत असतो. याचा फायदा कोणाला होतो? ज्या एरियात ज्या शेतकऱ्यांकडे पाऊस कमी असतो, ज्या एरियाचा पाऊस कमी आहे अशा ठिकाणी हे पीक चांगल्या प्रकारे येते व त्या शेतकऱ्यांना चांगले पैसेही मिळवून देते. तर याची लागवड करताना साधारणतः सरी पाडताना, रोटर मारून सरी पाडताना आपण साधारणतः एक ते सव्वा फुटाची सरी पाडली पाहिजे व सरीच्या दोन्ही बाजूने या बियांची लागवड करून घ्यायची आहे. या बियांची लागवड करत असताना सहा ते सात बिया एका जागेवरती पडल्या पाहिजे. साधारणतः एकरामध्ये पंधरा किलो बियाणे हे खूप होते. पंधरा किलो बियाणामध्ये आपली पूर्ण एकरची लागवड करून होते. लागवडीनंतर साधारणतः आठ दिवस याचा उतरण्याचा काळ असतो व तिथून पुढे तीस दिवसात आपल्याला कोथिंबीर हे पीक.